हमें बुखार नहीं आता, बल्कि हमारी वजह से दूसरों को बुखार जरूर आता है. ज्यावेळेस नऊ वर्षाचे शंभूराजे औरंगजेबाच्या दरबारामध्ये उभे राहून औरंगजेबाच्या डोळ्यात डोळे घालून हे वाक्य जेव्हा बोलतात, त्यावेळेस छावा चित्रपट बघताना सर्वांच्या भुवया नक्कीच उंचावल्या गेल्या असतील. खरं तर संभाजीराजे यांचा जीवनपट कसा होता आपण बऱ्यापैकी छावा चित्रपटामध्ये बघितलं, पण त्या व्यतिरिक्त शंभूराजे यांचं आयुष्य कसं होतं हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. नमस्कार, मी ऋषिकेश, आपण बघत आहात टाइमलेस टेल्स महाराष्ट्राची शौर्यगाथा. प्रतिपच्चंद्र रेखेव वर्गिष्णु विश्ववंदिता शाह सुनेव शिवसैस्या मुद्रा भद्राय राजते. ही राजमुद्रा शहाजीराजे आपल्या मुलाला म्हणजे शिवाजी महाराज यांना बनवून देतात. तर एका बाजूला जिजाऊ मासाहेब सांगताय, शिवाजीराजे तुम्हाला स्वराज्य निर्माण करायचं आहे आणि नुसतं स्वराज्य निर्माण नाही करायचं तर सर्वांना सोबत घेऊन चालायचं आहे आणि स्वराज्य निर्माण करून दाखवायचं आहे. शिवाजी महाराज यांनी स्वराज्य त्या काळामध्ये निर्माण करून दाखवलं. तारीख आहे सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर. शिवाजीराजे यांचा राज्याभिषेक झालाय. शिवाजीराजे छत्रपती झाले. शिवाजीराजे छत्रपती झाल्यानंतर स्वराज्य उभं कसं राहिलं बरं, खरं तर स्वराज्य उभं राहताना त्या काळामध्ये काय काय अडचणी आल्या, बऱ्याचशा संकटांना शिवाजी महाराजांना त्या काळामध्ये तोंड द्यावं लागलं होतं, हे सुद्धा आपल्याला विसरून चालणार नाही. काय झालं, शिवा Sambhaji maharaj यांचा जन्म झालाय चौदा मे सोळाशे सत्तावन्न साली आणि त्या काळामध्ये शिव-, Sambhaji maharaj लहानसे मोठे होत आहे. आणि मध्यंतरी एक घटना अशी घडली, शंभूराजे ज्यावेळेस दोन वर्षाचे होते, दोन वर्षाचे असताना त्यांच्या आई म्हणजे सईबाई यांचं निधन झालं. दोन वर्षाचे असणारे शंभूराजे हे पोरके झाले आणि पाहता पाहता पुढे लहानसे मोठे होत आहे. लहानसे मोठे होत असताना पुढे स्वराज्यावरती एक आसमानी संकट आलं. ते संकट असं होतं, ते संकट होतं मिर्झा राजे जयसिंग यांचं. मिर्झा राजे जयसिंग यांनी स्वराज्यावरती आक्रमण केलंय, स्वराज्यावरती चाल केलंय आणि बघता बघता त्या आक्रमणामध्ये एक तह करण्यात आला. पुरंदरवरती बसून एक तह करण्यात आला. त्या तहाचं नाव असं आहे पुरंदरचा तह. पुरंदरचा तह म्हणून त्याला ओळखलं जातं. आणि पुरंदरच्या तहामध्ये काय झालं, अनेक गडकिल्ले, अनेक मोठा प्रदेश हा मोगलांना म्हणजे मिर्झा राजे जयसिंग यांना त्या काळामध्ये गहाण देण्यात आला. त्यांच्या तहा अंतर्गत हा मोगलांना देण्यात आला, मिर्झा राजे जयसिंग यांच्याकडे देण्यात आला. आणि सगळ्यात विशेष गोष्ट म्हणजे अशी की त्या काळामध्ये पुरंदरच्या तहा अंतर्गत शंभूराजे यांना ओलीस ठेवण्याची वेळ शिवाजी महाराजांवरती आली होती. आणि ज्यावेळी शिव संभाजीराजे यांना ओलीस ठेवण्यात आलं होतं त्यावेळी शंभूराजे यांचं वय होतं अवघं पाच वर्ष. अवघं चार ते पाच वर्षाचे शंभूराजे मोगलांकडे नाईलाजाने ओलीस म्हणून राहिले, ओलीस म्हणून राहिले.
आणि पुढे काळ पुढे जातोय, अनेक गड किल्ले जे मिर्झाराजे यांना तहा अंतर्गत दिले होते ते पुन्हा स्वराज्यामध्ये सुद्धा मिळवले गेले. आणि पुढे काळ पुढे जात असताना शिवाजीराजे यांना आग्र्याला जायची वेळ आली. शिवाजीराजे आग्र्याला जायला निघाले त्यावेळी बाळ शंभूराजे म्हणताय, आबासाहेब आम्हाला पण यायचं आहे. आणि आबासाहेबांनी पुढचा प्रश्न केला, शंभूराजे तुम्ही कशासाठी येत आहे? आणि त्यावेळेस शंभूराजे म्हणताय, आबासाहेब आम्हाला पण बघायचं आहे, आम्हाला पण प्रदेश बघायचा आहे, आम्हाला पण भौगोलिक अभ्यास करायचा आहे. आणि त्यावेळी त्यावेळी तत्कालीन काळामधलं राजकारण समजण्यासाठी, तत्कालीन काळातली भौगोलिक परिस्थिती समजण्यासाठी शिवाजीराजे यांनी शंभूराजे यांना सोबत घेतलं. आणि बघता बघता शिवाजीराजे आग्र्याला जाऊन पोहोचले. बादशाह औरंगजेबाच्या दरबारामध्ये उभे राहिले आणि उभं राहिल्यानंतर त्यावेळी शिवाजी महाराज यांना औरंगजेबाच्या दरबारामध्ये मानाचं स्थान दिलं नाही म्हणून औरंग शिवाजी महाराज यांनी औरंगजेबाचा दरबार लाथाडला, हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. आणि एकदा का शिवाजीराजे तिथून गेले, पुन्हा ते बादशाह औरंगजेबाच्या दरबारामध्ये पुन्हा कधीच आले नाही. आणि काही दिवसांनंतर शंभूराजे यांना औरंगजेबाच्या दरबारामध्ये पाठवण्यात आलं. नऊ वर्षाचे संभाजीराजे औरंगजेबाच्या दरबारामध्ये जात आहे. औरंगजेबाच्या दरबारामध्ये गेल्यावरती औरंगजेब शंभूराजांना एक प्रश्न विचारतोय. औरंगजेब म्हणतोय की क्यों शंभू बेटा, तुम्हें नहीं आता क्या बुखार, तुम्हें बुखार नहीं आता? त्यावेळेस नऊ वर्षाचे शंभूराजे औरंगजेबाच्या डोळ्यात डोळे घालून असं म्हणताय, हमें नहीं आता बुखार, हम मराठे है, बल्कि हमारी वजह से दूसरों को बुखार जरूर आता है. ज्यावेळेस नऊ वर्षाचे शंभूराजे हे वाक्य बोलतात, औरंगजेब शंभूराजेंकडे बघतच राहिला, बघतच राहिला. आणि पुढे काळ अजून पुढे सरकलाय. काळ पुढे सरकल्यानंतर तारीख उगवली आहे. तारीख आहे तीन एप्रिल सोळाशे ऐंशी. शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांचं रायगडावरती देहवसान झालंय. तारीख आहे सोळा जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशी. या सालामध्ये शंभूराजे यांचा राज्याभिषेक करण्यात आला. आणि शंभूराजेंचा राज्याभिषेक झाल्यानंतर शंभूराजेंची राजमुद्रा आपण काय आहे ती बघणार आहोत. शंभूराजेंची राजमुद्रा अशी आहे, शंभो शिवजातस्य मुद्रा गौरी राजते यदंकस्य विनिलेखा वर्तते कास्य नोकरी. ही श्री शंभूराजे यांची राजमुद्रा आपल्याला बघायला मिळते. आणि बघता बघता शंभूराजे यांनी राज्य वाढवायला सुरुवात केली. हे तत्कालीन काळातले सर्वात मोठे लढवय्ये होते असं म्हटलं जातं. पण त्याचसोबत लढवय्ये असल्यासोबतच शंभूराजे हे सर्वात मोठे साहित्यिक सुद्धा होते हे आपल्याला सुद्धा म्हणावं लागेल. याचं कारण असं आहे, ज्यावेळेस शंभूराजे यांचं वय होतं अवघं चौदा वर्ष, चौदाव्या वर्षी शंभूराजे यांनी एक ग्रंथ लिहिला आहे. त्या ग्रंथाचं नाव काय आहे? त्या ग्रंथाचं नाव आहे बुधभूषणम, बुधभूषण. आणि या ग्रंथाचा अर्थ असा होतो, बुध म्हणजे विद्वान, भूषण म्हणजे दागिना. आणि हा ग्रंथ शंभूराजे यांनी त्या काळामध्ये संस्कृत भाषेमध्ये लिहिला होता. आणि या व्यतिरिक्त सुद्धा शंभूराजे यांनी तीन ग्रंथ लिहिले. त्या तीन ग्रंथांची नावं अशी आहे, नायिका भेद, नखशिखा, सात शतक आणि चौथा म्हणजे बुधभूषणम. हे चार ग्रंथ संभाजी महाराज यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये लिहिले होते.
आणि यात शंभूराजांसाठी बुधभूषणमधल्या काही ओवी म्हणाव्याशा वाटतात, त्या अशा आहेत. शहाजींचे बोट धरुनी जिजाई अंकी जो शोभे, दूध भात मधु नित खाऊनी शिवराय मना नीत लोभे, शिवरायांचे शंभू वंदितो अभिमानाने मी मुजऱ्यात, भेद नायिका नखशिख रचिले सात शतक ही अभिजात, राजदंडनी कोश ही रचला बुद्धिभूषणी नृतपीत, जो बुधभूषण शिरी धरितो ग्रंथ मराठा भूमीत, इथे रमले देवत्व ही त्या शूरत्वाच्या तेजात, शंभू नृपा शतप्रणाम करीतो पुरंदरच्या खोऱ्यात. जय जिजाऊ, जय शंभूराजे. धन्यवाद.